मौजे परांडा, जे आमच्या माळाकोळी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येतं, तिथे एक तक्रार आली होती. संध्याकाळी 6 वाजल्यापासून मुलगी बेपत्ता आहे, तिचं अपहरण झालं. आपण तात्काळ त्याच्यात गुन्हा दाखल केला. आमची माळाकोळी लोकल पोलीस स्टेशनची टीम, त्याचबरोबर माझी डिव्हिजनची टीम आणि माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातलेही चांगले अधिकारी एकत्र येऊन आम्ही तपास घ्यायला गावातच तळ ठोकून आमची पूर्ण टीम होती. अहोरात्र प्रयत्न झाले. बाहेर का इनपुट्स होतं, गावातल्या एका मुलाने सांगितलं होतं की मी प्रत्यक्ष पाहिलं टू व्हीलरवरती त्या मुलीला घेऊन जाताना तोंडावर हात ठेवला होता, असे त्यांनी इनपुट्स दिले होते. त्यामुळे आपण गावाच्या बाहेरही जे पॉसिबल रस्ते जिथे मुलीला घेऊन जाऊ शकतात त्या गावातून निघणाऱ्या सगळ्या रस्त्यांवरचे CCTV चेकिंगसाठी टीम ठेवल्या होत्या. त्याचबरोबर गावामध्ये आपण हाऊस सर्च चालू केला. गावाच्या आजूबाजूचे डोंगर, तलाव, पडकी घरं, बंद घरं, जितक्या पॉसिबिलिटीज आहेत त्या सगळ्या पॉसिबिलिटीजवर, सगळ्या इंटेलवर, सगळ्या इनपुट्सवर आपण काम केलं. सायबरची टीम आपण लावली होती. सायबरमध्ये डम डाटा घेतला, CDR SDR जेवढे पॉसिबल आम्हाला ज्या जे संशयित वाटत होते त्यांच्या CDR SDR काम केलं आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी सकाळी मुलगी मिळाली, सुरक्षित मिळाली मुलगी. याचा खूप आनंद आहे की जशी मुलगी गेली होती तितकी सुरक्षित मिळाली. ती फक्त शॉकमध्ये होती, घाबरली होती. गावातल्याच एका घरात ती आपल्याला मिळाली. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा जो कायदा आहे त्याच्या कलम 3 खाली आपण गुन्हा दाखल केला आहे. शक्यता आतापर्यंतच्या तपासात अशी येते की कदाचित तिचा नरबळी म्हणजे बळी देण्याच्या उद्देशानेच तिला असा दिशेने आतापर्यंतचा तपास आहे. स्टील हा तपास चालू आहे. गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. 3 आरोपी आपल्या ताब्यात आहेत, अटक झालेली आहेत त्यांना. प्रॉपर MCR आता झालेला आहे आणि अंडर इन्व्हेस्टिगेशन केस आहे. Thank you.
ज्या महिलेनं किडनॅप केलं होतं, अपहरण केलं होतं, त्या महिलेचा कोणीतरी गुरु त्या गावामध्ये येणार होता, अशा काही गोष्टी पसरत आहेत, अफवा म्हणा किंवा काय जे असेल ते. तर या संदर्भातलं काय तथ्य आहे आणि जर अशा पद्धतीचे गुरु असतील तर या गुरुला पकडण्यासाठी पोलीस प्रशासनाची काय भूमिका आहे?
तसं अजून रेकॉर्डवरती आलेलं नाही आहे. महिलेच्या बाबतीत थोडी बॅक हिस्ट्री आहे, तिच्या अंगात येत होतं, ती लोकांना येता जाता शाप देत होते, तशी थोडी ही महिलेची हिस्ट्री आहे आणि तिने 3 दिवस डांबून ठेवलं होतं. आता काही गोष्टी तपासाच्या आहेत ज्या मी उघडकी लगेच बोलू शकत नाही कारण ते अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे. परंतु गुरुच्या बाबतीत रेकॉर्डवरती तशी काही गोष्ट अजून नाही आहे. परंतु काही फॅक्ट्स अशा आहेत की अंधश्रद्धेकडे नेणारी, म्हणजे त्या दृष्टीनं आमचा तपास चालू आहे की अजून काही फॅक्ट्स, अजून काही रेकॉर्डवरती इव्हिडन्स पुरावे येत आहेत का, त्या दृष्टीने आम्ही तपास करतोय. परंतु आपल्याला सगळ्यात मोठा आनंद आहे की मुलगी सुरक्षित मिळाली. कोणतीही मोठी दुर्घटना होण्याआधी आपल्याला सुरक्षित मुलगी मिळालेली आहे. Thank you. यात आमच्या नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक सरांनी जो अगदी सुरुवातीपासून केस सेन्सिटिव्ह होती, 7 वर्षाची मुलगी बेपत्ता होती, त्या गोष्टीचं गांभीर्य आम्ही सगळ्यांनी ओळखून माननीय पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्पॉटवर व्हिजिट दिली, वेगवेगळ्या टीम केल्या आणि पूर्ण पोलीस दल त्याच्या मागे लागलं. माझी माळाकोळीची लोकल पोलीस टीम, आम्ही सर्व म्हणजे 3 दिवस आम्ही गावात मुक्काम करून होतो. अहोरात्र कोणीच विश्रांती घेतली नाही, पूर्ण वेळ काम चालू होतं. आणि त्याचबरोबर विशेष आभार मानावेसे वाटतात गावचे पोलीस पाटील. आम्हाला पोलीस पाटलांकडनं जी भूमिका अपेक्षित असते त्या प्रकारचं सहकार्य पोलीस पाटील आणि त्याचबरोबर गावकऱ्यांकडनंही मिळालं. म्हणजे गावकरीही तितकेच ॲक्टिव्ह होते आमच्याबरोबर आणि त्यांनीही आम्हाला तपासायला तेवढीच मदत केली. Thank you, thank you very much.